VIS चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज दोन फेब्रुवारी रोजी खामगावात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. यामध्ये सकाळी नऊ वाजता नांदुरा रोडवरील संत तुकाराम महाराज सामाजिक सभागृह येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात संत तुकाराम महाराज यांच्या जयंती निमित्ताने खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते तुकाराम महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व महाआरती पार पडली. यानंतर रजतनगरीतून भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत संताजी महाराज सभागृह भिसे प्लॉट येथे यात्रेचा समारोप करण्यात आले. यानंतर महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम पार पडला. शोभायात्रेत सहभागी वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाचा गजर करीत चौका चौकात रिंगण घातले.
बोला जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जगद्गुरु, जय तुकाराम महाराज. आज जगद्गुरु तुकाराम महाराजच्या जयंतीनिमित्त पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ तसेच पूर्ण महिला मंडळांनी सत रिंगणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सोबतच पावली, टाळ, मृदुंग यांच्या गजरात तुकाराम महाराजांची दिंडी खामगाव या नगरीमधून निघालेली आहे. सोबतच कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा केलेलं आहे. महिलांचे विविध खेळ या माध्यमातून आपण घेणार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज हे एकमेव संत आहेत की ज्यांच्या ज्यांच्या अभंगामुळे आपल्या कीर्तन सेवा सगळ्या त्यांच्या अभंग तरलेले आहेत. असे जगद्गुरू तुकाराम महाराज यांची आज जयंती आहे आणि
आज अ, संत जगद्गुरू तुकाराम महाराजांची जयंती आणि अ, या दिवशी आज भरगच्च कार्यक्रमांनी हा दिवस साजरा झाला. सर्वप्रथम मी खामगावातील तमाम जनतेला तुकाराम महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना गाईड केलं, त्यांना शिकवण दिली आणि ज्या तुकाराम महाराजांनी ज्या समाजातील अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा या नष्ट करण्याचा संदेश दिला, अशा तुकाराम महाराजांची आज जयंती आहे. या दिनी निश्चित सर्वांनी तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपल्या जीवनासाठी एक नवीन दिशा घ्यावी हीच सगळ्यांना मी प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व या खामगावमध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वसमावेशक सर्व जाती धर्म समाजांनी हा सण साजरा करण्याचा ठरवलं आणि आपण पाहतो आहे की एक भव्य दिव्य अशी शोभायात्रा ज्यामध्ये तुकाराम महाराजांची रथ, त्यांच्यावर साकारलेली प्रतिकृती आणि हजारो समाज बांधव यामध्ये समाविष्ट झाले आणि संपूर्ण गावामध्ये याची मोठ्या जल्लोषानं स्वागतसुद्धा तमाम नागरिकांनी केलं. याबद्दल सर्व नागरिकांचं मी आभार मानतो आणि सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
शोभायात्रा खामगावात संपन्न झाली. ही सर्व समाजातील बांधवांनी जे परिश्रम घेतलं या सगळ्या बांधवांचं मी हार्दिक मनापासून खूप खूप आभारी आहे. आणि जे कार्यक्रम झाला याच्यात सर्व समाजातील सगळे जेवढे समाजातील आहे सगळ्यांना आम्ही इथे बोलवलं व तुकाराम महाराजांचे एकाचे नसून कुणबी समाजातून सगळ्या समाजाचे आहेत, त्यामुळे सगळ्या मी येणाऱ्यांचे सगळे भाविक भक्तांचे मनापासून सत्कार समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो व मानतो.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.